गाईज, आम्ही एवढं भिजलोय,
<laughs> हाय गाईज, आमचा तुमचा स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही ना आता पूर्ण भिजलेलो आहोत, तुम्ही बघू शकता पाणी.
तू डुकरासारखं दिसतोय.
Thank you so much. तर ना आता आम्ही ना एक्सरसाइज करायला आलोय, पूर्ण पाण्यामध्ये भिजलो.
आणि गाईज
कशामुळे माहिती का? त्यांना आम्हाला ना वरून पाणी ओतलं होतं बाहेर वरून. का रे आ पाणी ओतलं देवानी, देवानी ओतलंय.
आबाळाने
अशा घागरी वगैरे हंडे भरून ठेवले होते. आम्ही दिसतो का नाही बदा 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 असे खाली टाकले आणि आम्ही भिजलो.
खरंच
लाज वाटत नाही का नाही आभाळाला त्या?
सगळं भिजलो रे. हे बघा, हे वैभव,
असं धरण कॅमेरा, तू काय डोकं खातीस ठेव कसा.
हे बघा, हे बघा.
तर गाईज ना आम्ही ना आता पाऊस भिजलो आणि पाऊस येणार आहे, तो म्हणला येणार आहे आणखीन दोन दोन मिनटं दोन दोन मिनटं पाऊस चालू. त्याच्यामुळे ना आम्ही कॅरी बॅग नाही आणलेली मोबाईलला. मग आम्ही काय आयडिया केली माहिती आहे? हे बघा, आम्ही बदामाची पानं घेतल्यात मोठी मोठी, ठीक आहे. आणि ना याच्यावर मोबाईल ठेवायचा आणि हे पान त्याच्यावर अशी पांघरून घालायची, अशी झाकून ठेवायची अशी.
<laughs>
कसं आहे का नाही जुगाड सांगा? म्हणजे त्याला पाऊस लागणार नाही. खिशात ठेवलं ना, आमची खिशा ऑलरेडी ओली झाली आहेत, त्याच्यामुळे याच्यावर ठेवायचं, ठीक आहे.
हा हा हो, ठेवा ठेवा, चला चला, पटापटा पटापटा
आणि जाताना घेऊन जायचं, फक्त झोपून नाही मोबाईल याच्यावर. आपण भेटूयात घरी गाईज. तुम्हाला माहिती आता काय झालं? हे भडू बे बाबा.
जाना
तर गाईज काय झालं माहिती का? आता मी पुढे पागल बिगल आहे का रे माणसं? इतका मोठा रोड दिला त्यांना.
शिकवतोय ते.
गाईज तुम्हाला सांगतो इकडे पण तर काय झालं माहिती आहे गाईज? तर ना मी आता आम्ही आमचा एक्सरसाइज झाला आणि पार्कच्या बाहेर येत होतो, ठीक आहे. मी पुढे चालत होती, मागे चालत होती, ठीक आहे. आणि माझा हात पकडला नाही, मला ओढती. आणि ते अंकल आमचे फ्रेंड, तुम्हाला मी सांगितलं ना, ते फ्रेंड आहेत आमचे अंकल. तर ते अंकल दिसले हिला नाही काय, ते एजड आहेत, आजोबा आहेत ॲक्च्युली ते अंकल.
सेम.
हा वाव गाईज, एक मिनिट, ही गाडी बघा, ठीक आहे. ते बघा, वाव वाव, कसली मस्त गाडी ना.
बॅक कॅमेरा दाखव ना,
काय माहिती मला मला दाखवतो मी आणखीन एकदा.
बॅक कॅमेरा बॅक कॅमेरा ओपन कर ना तू.
वाव गाईज, ही गाडी किती मस्त आहे ना. वा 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 वा, आम्ही कधी घेणार काय माहिती राव असली गाडी. वाव गाईज, याच्यामध्ये फक्त दोघं जण बघू बसू शकतात. मी तुम्हाला सांगतो आता काय झालं. तर त्या हिला अंकल दिसले आणि मी पुढे चालतोय, ठीक आहे. आणि ही मागून uncle good morning, uncle good morning, uncle good morning uncle. मग अंकलने हिच्याकडे बघितलं, ठीक आहे. म्हणलं hi how you guys. तर म्हणलं ठीक आहे, आमचं बोलणं झालं बरं का. आणि मी पुढे चालतोय आणि मी पुढे चालतोय आणि त्यांना मागं ओरडते, आवाज येते. म्हणलं ही काय बोलते, कोणाला बोलतोय काय माहिती. मी इतकं भिलं होतं, म्हणलं इतके लोक होते तिथं आणि कोणाला म्हणते गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. तर आम्हाला भेटले ते खूप दिवसानंतर भेटले होते ॲक्च्युली, ते बिझी होते ॲक्च्युली, कुठेतरी ट्रिपला गेले ते. आणि आम्हाला त्यांनी चॉकलेट दिलं, मला हे दिलं, तुला कोणतं दिलं?
छान.
आणि आम्हाला असं चॉकलेट दिलं. आम्हाला रोज मतलब जेव्हा जेव्हा भेटतात ना तेव्हा चॉकलेट देतात, म्हणजे देतात ते.
आईज आमची कामवाली बाई आलेली आहे आणि आमची कामवाली बाई बनवते आहे स्वयंपाक.
नमस्ते बाई, वहिनी, नाही मॅडम, मॅडम नमस्ते मॅडम.
मावशी, दीदी,
आज तुम्हाला बनवलं पनीर, पनीर बनवलं चालू मॅडम.
अं, काय बनवायला चालू आहे तर आज खास हे बघा, पनीर वगैरे कट करून घेतलेलं आहे आणि ग्रेव्ही बनवता येते. ऑल the best, छान बनवा. जर चव नाही आली तर मी काम काढून टाकला, आता सांगून ठेवते.
हो हो मॅडम. नाही मॅडम, नाही मॅडम, नाही मॅडम, मी छान बनवेल मॅडम.
हा हा, मला छानच आवडतं खायला. हे बघा, हॅलो वन,
हो मॅडम. हा हॅलो हॅलो
हा असं म्हणायचं. ठीक आहे, तू पण ब्लॉग बनवू शकतेस.
हॅलो बाई, थांबा.
अगं तस अंग बघ काय काय दाखवू भास्कर, इतकी नाही सुंदर दिसत.
काय वाईट मला जास्त. काय जातं, आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आम्ही ना जात आहोत कुठेतरी बाहेर. कुठे जातो आम्ही?
जातोय कुठतरी.
कुठं जातो माहिती का? ॲक्च्युली हिला ना कॉल आला, इंटरव्ह्यूसाठी जातोय. हिला जॉबसाठी इंटरव्ह्यूसाठी देतो जातोय आम्ही. आता हिला इंटरव्ह्यू देणार आहे. बाळ आमचं बाळ इंटरव्ह्यू देणार आहे. बाळा, नीट दे बरं का, प्रश्नांची छान उत्तरे दे, ओके?
चुप बस आहे.
पैकीचे पैकी मार्क आले पाहिजेत.
आणि हा, आणि आम्ही जेवण वगैरे केलंय.
मी सांगितलं ते त्यांना.
अं, बिचारा वैभव रडला.
कशाला रडलो मी?
<laughs> तो खूप डिप्रेशन मध्ये गेलाय, कशामुळं काय माहिती.
नाही बाबा, जायचं आता जॉबसाठी हिला इंटरव्ह्यू द्यायला. आता मी पण सोबत जातोय, मग तिकडून मी पण माझ्या जॉबसाठी जाणार.
डिप्रेशन मध्ये जात जाऊ नको मला न विचारता, ठीक आहे?
ही ही बोलती मला पण घेऊन चल. एकतर दोघा दोघाचा किती खर्च होतो जायला माहिती का तुम्हाला? त्याच्यामुळे मी कधी कधी एकटा जात असतो.
एकटाच डिप्रेशन मध्ये जातो, मी पण जात असते मग कधी कधी.
<laughs> एकटा खर्च होता यार, खरंच दोघा दोघाचा खूप खर्च होतो. चलो चलो गाइस, हम लोग मिलते हैं बाहर, ठीक है.